नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाचा विषय पूर्ण टोकावर नेऊन ठेवला आहे. मराठा आरक्षण हा पूर्वी विषय आहे हेच राज्यकर्ते मानायला तयार नव्हते. जरांगे पाटलांनी तो विषय विषय बनवला आणि आता त्या विषयाभोवती सारं राजकारण फिरत आहे. मराठा आरक्षण, ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण मिळालं पाहिजे हे मनोज जरांगेची मागणी आहे. त्यासाठी गेली वर्षभर त्यांनी दबाव सुरू ठेवला आहे. समाज त्यांच्या पाठीशी आहे. म्हणजे वर्षभर एखादा समाज एखाद्या नेत्याच्या पाठीशी आहे हे जगातलं पहिलं उदाहरण आहे. घरचे लोक सुद्धा वर्षभर आपल्या पाठीशी राहत नाहीत, ते म्हणतात थांबवा, पुष्कळ झालं. पण जरांगेच्या पाठीशी पूर्ण समाज आजही पूर्ण ताकदीने आहे. आजही आवाज दिला तर लाखो मराठा बांधव आता विधानसभा निवडणूक लांबणीवर पडल्याने जरांगे पाटलांनी जे डावपेच आखले होते, जी रणनीती आखली होती ती थोडी डिस्टर्ब झाली आहे. जरांगे पाटलांनी 29 ऑगस्ट ही डेडलाईन दिली होती. 29ला आपण निर्णय करू, लढायचं की पडायचं. आता निवडणूकच 2-2.5 महिने पुढे गेली आहे, तर आता निर्णय करून त्यामुळे जरांगेंनी ती बैठक थोडी पुढे ढकलली आहे. साहजिक आहे ते, कारण राजकारणात दर महिन्याला, दर सेकंदाला काही ना काही वेगळं घडत असते. राजकारण म्हणजे क्रिकेट आहे. प्रत्येक बॉलवर जसं माणूस, प्रत्येक बॉलवर काही होऊ शकते, सिक्सर येऊ शकतो किंवा आउटही माणूस होऊ शकतो. तसं राजकारण आहे. जरांगेंनी ते बरोबर हेरलं, त्यामुळे त्यांनी ती बैठक पुढे ढकलली. ते पुढे ती होईल सावकाश. पण त्या दरम्यान जरांगे पाटील रिकामी राहायला तयार नाहीत. आज जरांगे पाटलांनी जी घोषणा केली आहे त्यामुळे सरकार हादरलं आहे.
सारेच राजकीय पक्ष हादरले आहेत. जरांगे पाटलांनी म्हणजे जरांगे पाटलांच्या कल्पनाशक्ती आणि प्लॅनिंग आणि जरांगे पाटलांना लोक बुद्धू समजत होते आतापर्यंत, परंतु जरांगे काय चीज आहे ते आता सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना सुद्धा लक्षात येत आहे. जरांगे पाटील आता शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत. जरांगे फक्त मराठा नेता आहे, मराठ्यांसाठी करतोय वगैरे वगैरे, हे आता जे आता जरांगे शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत. आज त्यांनी जाहीर केलं, मी शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणार आहे. सरकार कशी कर्जमाफी देत नाही तेच मी पाहतो, या शब्दात जरांगे पाटील मैदानात उतरले आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे हा विषय घेऊन जरांगे पाटील उभे झाले आहेत आणि हा मुख्य विषय आहे. शेतकरी कर्जात जन्मतो, कर्जात जगतो आणि कर्जात मरतो. ही गेली कित्येक म्हणजे कित्येक वर्ष आपण हे पाहतोय की शेतकरी एखादा शेतकरी अंबानी अदानी सारखा आरामात आहे वगैरे वगैरे असं दिसला. शेतकरी म्हणजे चिंतेत, कोणता हप्ता कधी कटेल, काय कटेल, पीक येईल की नाही येईल, पाऊस कसा आहे. शेतकरी हा 24 तास चिंतेत असतो. एक पीक झालं की दुसऱ्या पिकाची तयारी करावी लागते. शेतकरी हा सर्वात बिझी माणूस आहे. 24 तास शेतकरी बिझी असतो. त्याचं मन, त्याचं काय परिस्थिती आहे, पाऊस पडला नाही पडला, बियाण्याची व्यवस्था करायची, माणसांची व्यवस्था करायची, निंदन कापण वगैरे काय त्या बायांची व्यवस्था करायची, त्यासाठी पैसे वगैरे सर्व पैशाची व्यवस्था करायची, हे सर्व टेन्शन एकटा शेतकरी आपल्या डोक्यावर झेलत असतो. म्हणजे हे टेन्शन पंतप्रधान जे टेन्शन झेलतो नरेंद्र मोदी आज, त्यापेक्षा 100 पट मोठा आहे.
शेतकऱ्यांना मुक्त केलं पाहिजे, टेन्शन मुक्त केलं पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे. ही गोष्ट पहिल्यांदा म्हणजे कुठलंही राजकारण नसलेला एक नेता बोलतोय, जरांगे पाटील बोलतायत. जरांगे पाटलांचं वैशिष्ट्य यासाठी म्हणतो, म्हणजे इतर कुणी मागणी केली असती तर मी ती सिरियसली घेतली नसती. ठीक आहे, ते पॉलिटिक्स आहे वगैरे बोलतात. अनेक राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळायला पाहिजे वगैरे वगैरे घोषणा केल्या आहेत. म्हणजे जरांगे पाटील बोलतायत की कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. त्यामुळे जरांगे हा विषय हातात घेतील आणि तो लावून धरतील. आणि आता निवडणुका आहेत, ठीक आहे, पुढे ढकलल्या आहेत, पण 2-2.5 महिन्यात निवडणुका होतील. त्या हिशोबाने जरांगेंनी शेतकऱ्यांमध्ये सुद्धा घुसायला सुरुवात केली असं दिसतंय. शेतकरीचा विषय जरांगे पाटलांनी घेतला आहे. म्हणजे उद्या पुढच्या निवडणुकीपर्यंत जरांगेंनी म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्राचे विषय हातात घेऊन महाराष्ट्राचं नेतृत्व स्वतःकडे घेतलं तर आश्चर्य वाटायला नको. तसं झालं तर प्रथमच एखादा सामाजिक नेता, राजकारणाशी संबंध असलेला नेता महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय असं चित्र महाराष्ट्र पाहिल. आणि प्रथमच होत आहे, ज्याचे संबंध नाही तो नेता एखादा विषय पूर्ण लावून धरतोय. आता निवडणुका आता 2-2.5 महिन्यावर गेल्या आहेत. 700-800 इच्छुकांनी जरांगे पाटलांकडे आपले बायोडाटा दिले आहेत. आता त्यातले सर्वाधिक पश्चिम महाराष्ट्रातले लोक आहेत, साहजिक आहे ते. पण जागा आपल्याकडे फक्त 288 आहेत. त्यामुळे जरांगे कसे तिकीट वाटतात ते पाहायचं आपण. पण जरांगेवर केवळ लोकांच्या उड्या नाहीत. अरविंद केजरीवाल यांची पार्टी जी आहे, आम आदमी पार्टी, त्यांच्या उड्या आहेत. आम आदमी पार्टीचे लोक जरांगे पाटलांच्या मागे लागले आहेत. त्यांनी ऑफर दिली आहे की तुम्ही मुख्यमंत्री व्हा, आमच्यासोबत बसा, आपण मिळून निवडणूक लढू, तुम्ही मुख्यमंत्री राहाल.
पण जरांगे पाटील त्या भानगडीत पडणार नाही. त्यांनी सुरुवातीला स्पष्ट केलं आहे, मी कुठलीही युती, कुठलीही आघाडी, कुठलाही चेहरा वगैरे भानगडीत पडणार नाही. पण या निमित्ताने जरांगे पाटलांचं महत्व देश पातळीवर देशाला लक्षात येत आहे की जरांगे हा एक चेहरा आहे जो लोकांची भाषा बोलतो, लोकांचे प्रश्न मांडतो, लोकांसाठी लढतो. त्यामुळे आता जरांगे म्हणजे इकडे तर चेहऱ्याची चर्चा बंद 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 झाल्यासारखी आहे महाआघाडीमध्ये. उद्धव ठाकरेंना पंक्चर केलं आहे शरद पवारांनी. महायुतीमध्ये तर ती चर्चाच नाही. त्यामुळे सध्या चर्चा एकच आहे की जरांगे पाटील, जरांगे पाटील भावी मुख्यमंत्री अशी चर्चा उद्या सुरू झाली तर ते नवल वाटणार नाही. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.